अ, अध्यक्ष आपले शहराचे आहेत, अ, रवीने मला अगोदर आदेश दिलेले आहेत की तुम्हाला पूर्ण वेळ थांबावं लागेल. आता मग अध्यक्षांच्या पण बाहेर जाता येत नाही ना आपल्याला. त्या रवी काकाला मनापासून त्याचं अभिनंदन करतो. अतिशय कष्ट करून त्यांनी बिचाऱ्याने दारोदार फिरून या संघटनेच्या कामासाठी असंख्य कार्यकर्त्यांनी एकत्र केलं आणि आज पक्षाचं एक मजबूत संघटन त्यांनी बांधलेलं आहे, म्हणून त्यांचं अभिनंदन करतो, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो.
तुम्ही आले. खरं रवी तात्याला खूप मेहनत घेतली रवी तात्याने. रवी तात्या असा चिकटीचा कार्यकर्ता आहे, कारण तो राजू होता तालमी तयार झालेला आहे आणि आता साहेबांच्या तालमीमध्ये. प्रत्येकाच्या घरोघरी जाणं, प्रत्येकाला सांगणं, प्रत्येकाला समजून सांगणं, महिलाला, पुरुषांना. आणि भविष्यकाळामध्ये काही सांगितलं ना तात्या, बरं त्यांना आश्वासन नाही दिले ना, नाही तर करचन, नाही तर करचन गोंधळ. हे सगळं काम खरं रवी तात्याने केलं. रवी तात्यासाठी सुद्धा एका टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत केलं पाहिजे.
ज्यावेळेस पदाधिकारी निवडायचं काम चालू होतं तर खरोखर तात्या प्रत्येक घरात गेला, प्रत्येक व्यक्तीकडे गेला. ह्या ह्या अगोदर सुद्धा अनेक शहराध्यक्ष होऊन गेले, त्यांनी पण त्यांच्या पद्धतीने काम केलं, पण जे तात्याने काम केलं ना, ही गर्दी सगळी सांगून जाते. रवी तात्या, तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आज हा कार्यक्रम सक्सेसफुल होऊ नये म्हणून अनेक लोकांनी प्रयत्न केले, पण जेवढं ते प्रयत्न करणार ना त्याच्या दुप्पट गर्दी या ठिकाणी होईल.
आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शिर्डी शहरात देखील विविध सामाजिक उपक्रमांनी मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस साजरा झाला. राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच भाजपचे शिर्डी शहर अध्यक्ष रवींद्र गोंदकर यांच्या नेतृत्वाखाली भव्य कार्यकर्ता मेळावा व नवनियुक्त जम्बो कार्यकारिणीची पदग्रहण सोहळा तसेच पक्षप्रवेश नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, माजी जिल्हाध्यक्ष राजेंद्र गोंदकर, ज्येष्ठ नेते ज्ञानेश्वर आबा गोंदकर, प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, माजी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके, सोसायटीचे चेअरमन गोपीनाथ बापू गोंदकर, कैलास बापू सदाफळ, राहता मंडल अध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर यांसह मोठ्या संख्येनं पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शिर्डी शहर अध्यक्ष रवींद्र गोंदकर यांनी शहर अध्यक्ष झाल्यापासून शिर्डीच्या इतिहासात प्रथमच नव्यानं जम्बो कार्यकारिणी तयार करत उपस्थित मान्यवरांना आश्चर्याचा धक्का दिला. स्वतः नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी रवींद्र गोंदकर यांच्या कार्यकर्तृत्वाचे कौतुक करत पाठीवर शाबासकीची थाप दिली व यशस्वी कार्यक्रमाच्या नियोजनाबाबत सुद्धा तोंड भरून कौतुक केलं. तर जिल्हाध्यक्ष राजेंद्र गोंदकर, कैलासबापू कोते, अभय भैया शेळके यांसह मान्यवरांनी शहर अध्यक्ष रवींद्र गोंदकर यांच्या नेतृत्वाखाली तळागाळातील प्रत्येक समाजातील कार्यकर्ता भाजप पक्षाशी जोडला गेला असून शिर्डी शहर कधी नव्हे ते भाजपमय झाल्याचं मान्यवरांनी आपल्या भाषणात सांगितलंय.
स्टेजचा कार्यक्रम करून घेऊ आणि मग मी पूर्ण थांबतो ना, काय दहा वीस तास लागू द्या. आपल्या सगळ्या मला आनंदच आहे आपल्या कार्यकारिणीच्या सदस्य सत्कार करताना मला म्हणजे आनंदच होत होणार आहे. तेव्हा तुम्ही असं काही मला अध्यक्ष आपले शहराचे आहेत, रवीने मला अगोदर आदेश दिलेले आहेत की तुम्हाला पूर्ण वेळ थांबावं लागेल, तर मग अध्यक्षांच्या पण बाहेर जाता येत नाही ना आपल्याला.
हे सगळं होत असताना ज्या पदाधिकाऱ्यांची ह्या ठिकाणी निवड झालेली आहे ती निवड करताना जे रवी तात्यांनी ह्या ठिकाणी सांगितलंय तर खरे कष्ट रवी तात्यांनी घेतले आणि ते कष्ट घेत असताना आदरणीय नामदार साहेबांना प्रत्येक वेळेस त्यांनी विचारलं, सुजयदादाला विचारलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्यावेळेस पदाधिकारी निवडायचं काम चालू होतं तर खरोखर तात्या प्रत्येक घरात गेला, प्रत्येक व्यक्तीकडे गेला. ह्या ह्या अगोदर सुद्धा अनेक शहराध्यक्ष होऊन गेले, त्यांनी पण त्यांच्या पद्धतीने काम केलं, पण जे तात्याने काम केलं ना ही गर्दी सगळी सांगून जाते. आमचे बंधू प्रकाश नाना ते तर होते, साहेबांबरोबरच होते, पण आमचा श्रीकांत मध्यंतरी काँग्रेसमध्ये होता आणि आज पक्षप्रवेश झाला आणि शिर्डी शहरात एक काँग्रेसला मोठी खिंडार पडली ह्या निमित्तानं, त्यांचा सुद्धा ह्या ठिकाणी मी स्वागत करतो. मी पदाधिकाऱ्यांना एवढंच सांगणार आहे, जेवढा आपला शहराध्यक्ष पळतो त्याच्या दुपटीने तुम्हाला पळायचं आहे. तुमच्यामुळं राज्यात शासन आहे आणि तुमच्यामुळं केंद्रात शासन आहे, याचा विसर पडता कामा नये. तुम्ही जे काम करता किंवा काम करणार आहात ती ताकद भारतीय जनता पार्टीला मिळत असते. नक्कीच यात कुठलाही बदल होणार नाही आणि आपण शब्द द्यायचा आहे निमित्ताने साहेबांना की भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष त्या ठिकाणी बसतील. रवी तात्या, तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आज हा कार्यक्रम सक्सेसफुल होऊ नये म्हणून अनेक लोकांनी प्रयत्न केले, पण जेवढं ते प्रयत्न करणार ना त्याच्या दुप्पट गर्दी या ठिकाणी होईल, हे आज आपल्याला दिसून आले. मी जास्त वेळ घेणार नाही आपला, मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली म्हणून मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
हे सगळं काम करीत असताना साहेबांना मी एकच नम्रपणे विनंती करतो का साहेब तुम्ही आले, खरं रवी तात्याला खूप मेहनत घेतली. रवी तात्या रवी तात्या असा चिकटीचा कार्यकर्ता आहे, कारण तो राजू होता तालमी तयार झालेला आहे आणि आता साहेबांच्या तालमीमध्ये.
पण राजीव भाऊच्या तालमीमध्ये असल्यामुळं चिकाटी खूप आहे. प्रत्येकाच्या घरोघरी जाणं, प्रत्येकाला सांगणं, प्रत्येकाला समजून सांगणं, महिलाला पुरुषांना युवकांना समजून सांगितलं आणि इथं या पक्षामध्ये या पक्षाचे ध्येय धोरण सांगितलं. आणि भविष्यकाळामध्ये काही सांगितलं ना तात्या, बरं त्यांना आश्वासन नाही दिले ना, नाही तर नाही तर करचन गोंधळ. तर हे सगळं काम खरं रवी तात्याने केलं. रवी तात्यासाठी सुद्धा एका टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत केलं पाहिजे. राहत्याचा स्वाधीन पण चांगलं काम करतो, त्याच्याबद्दल दुमत नाही.
आणि मगाशी रवी म्हटल्याप्रमाणे शत प्रतिशत भाजपचा झेंडा आपल्या प्रत्येक संस्थेवर फडकला पाहिजे, हा संकल्प आपण आज या ठिकाणी करण्याची गरज आहे. मित्रो, यश आपलंच आहे, पण ते ऐतिहासिक करून दाखवण्याचं काम तुम्हाला सगळ्यांना करायचं आहे. आणि मग एकामेकाच्या आड येण्यापेक्षा प्रत्येकाचं काय आपसातले मतभेद असतील ते बाजूला ठेवून आपण हा संकल्प आज केला पाहिजे. आज आपल्या मतदारसंघाच्या दृष्टीने जे जे आपण करण्याचा प्रयत्न करतो त्या सगळ्या प्रयत्नांना माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं प्रचंड पाठबळ आहे. एम I D C आली, आज तिथे सगळे आता अंतर्गत कामं सुरू आहे. वर्षभरामध्ये तो मोठा प्रकल्प, सगळे पाचशे एकर जमीन वाटली गेलेली आहे, सगळे प्रकल्पांना जमीन वाटल्या गेलेल्या आहेत, करार झालेत, त्यातून रोजगार निर्माण होईल. आज चाळीस कोटी रुपयाचा पहिला टप्पा जो आपण शिर्डीच्या बाबांचा थीम पार्क उभा करतोय त्याचे आता काम सुरू झालेच आहे, त्यातून काय बराच रोजगार निर्माण होईल. पशुवैद्यकीय महाविद्यालय साळवीरच्या टप्प्यात आपल्या जवळजवळ चारशे कोटीचा आता पूर्णतेच्या मार्गावर आहे, तिथे लोकांना रोजगार मिळेल. आज शिर्डी सुंदर शहर करण्याचा प्रयत्न आपला आता त्याला कामाला गती येईल. नाशिकमध्ये होणाऱ्या सत्तावीस साली कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्याचा निश्चितपणे फायदा शिर्डीकरांना मिळणार आहे. आज एवढा मोठा आशीर्वाद बाबांच्या रूपाने आपल्याला मिळालेला आहे आणि मला वाटतं जो आशीर्वाद रूपी जो बाबांचा आपल्याला जे पाठबळ मिळालेलं आहे, निश्चितपणे येत्या काळामध्ये एक सुंदर शहर, सुरक्षित शहर, आपल्या स्वप्नाचं शहर आम्ही निर्माण केल्याशिवाय राहणार नाही, हा संकल्प आपण केला पाहिजे. आणि हा संकल्प या गावातल्या प्रत्येकाच्या मनामध्ये आपण रुजवला पाहिजे. आणि तुमच्या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नानं तुम्हाला शुभेच्छा देताना मी पुन्हा एकदा विनंती करणार आहे, येणाऱ्या निवडणुका ह्या शतप्रतिशत भाजपच्या आल्या पाहिजे, झाल्या पाहिजे अशी विनंती करतो. आमच्या रवी काकाला मनापासून त्याचं अभिनंदन करतो. अतिशय कष्ट करून त्यांनी बिचाऱ्याने दारोदार फिरून या संघटनेच्या कामासाठी असंख्य कार्यकर्त्यांनी एकत्र केलं आणि आज पक्षाचं एक मजबूत संघटन त्यांनी बांधलेलं आहे, म्हणून त्यांचं अभिनंदन करतो, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भाजपा.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिले ते इयत्ता दहावी व अकरावी बारावीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.